तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचं लाडको गाबीतमाणूस माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, रात भागा खय जातोय माहिती या? हयसर आणि थंयसर ना डायरेक्ट मुंबईक जातोय. त्याका सांग खेळाक आता. आणि आमच्या थंयसर ना गाबीत समाजाच्या मॅची असत. ह्यो पजू बघ आमचो असा. आणि अं, मी आणि आणखी माणूस असत आमचे टीम इंडिया आता आमची बुटाची टीम डायरेक्ट सगळ्या फाडफडायचो. फक्त व्हिडिओ बघितला समजला मा. आता जातो ट्रेन आता खयची आता रे?
या.
या ही खयची?
तुतारी एक्सप्रेस.
हा तुतारी असा. तू सरकार जातलो फरफडाय आम्ही बघ आता कसे जातो ते. तर मित्रांनो, आम्ही आता मा जाता जाता मा वाईच अण्णाकडे इलो वाईट शर्ट घेवचा खेळाक समाजला मा. याचा खर्डेकर कॉलेजकडे या बघ शोभा असा अण्णाचा आमच्या स्पोर्ट्सचा होया होया आता काय माय काय माहिती काहीतरी सगळा बॅटी फाटी या बघ सगळा काय काय तर असा येते रे अण्णा काय काय होया आता आमका.
घेऊ काय
अरे मा कसला काय होया होया तर सगळा असा हा अण्णाकडे आमच्या शर्टा फार्टा
चलो पनवेल, पनवेलाक चल.
ठाण्याक. आणि मित्रांनो, तितक्यात दिलो आमचो टमटमाय फाट फाडायला रो समीर. आणि तो हैसर येता आणि काय माय काय माय घेतच असता. उन्हानं ते शर्ट लांब लांब जातो काय काय असाच काहीतरी असताला. <laughs> तर मित्रांनो, घेतला आता मी टी शर्ट घेतले, त्यांनी एक ट्रॅक घेतले आणि एक टी शर्ट घेतले समजला. आता डायरेक्ट चललो आणि समीर आमच्या बरोबर टाटा करता आमका. चला आता डायरेक्ट स्टेशनार जाऊया, बघा काय कुडाळाक जातो. तर मित्रांनो, आता आम्ही अं, कुडाळ स्टेशनार आमच्या इल्लेलो असो. ह्या बघ कसं लागला का फाकला का सबन काय लाइटिंग फायटिंग सबन काच काच घास घास टाकले आणि ती बघलं. आणि हे आता राकेश आणि खय असत काय माहिती. कुडाळ स्टेशन आहे बा आमचा कसला असा चकचकीत.
ऑनलाईन पेमेंट आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही गाडी बिडी लायली आमची थंयसर जाग्यार समजला आणि इलो. आता बघूया आमची ट्रेन खय आणि आमचे माणूस खय असत ते. कुडाळ स्टेशन आमचा. राकेश राकेश आणि खय असत शोधू होय त्यांका आधी. आणि बघलं तर हे बघ अरे असं टिकटा फाकटा काढल्यानी कोणचो जाय ना परत जाऊया, ट्रेन गेलेली असं.
अरे ट्रेन गेली.
आणि आणि हे बघ आमचे माणूस सगळे खेळाडू आमचे. आणि आमका आज उशीर झालो, कपडे कपडे घेतो ना तर आणि तिकीट फकडे काढल्यानी ट्रेन गेली ना सांगतात जाऊन आम्ही तरी जातो दुसऱ्या गाडीवर काहीतरी सांगतो. खरीच गेली.
वत्सगंधा कसा रे लेडवर दाखवता ती काय दाखवता माहितीये मा ह्या लेट मत्स्यगंधा टाक.
ए खरीच गेली टोबा
नाही ट्रेन आता तुम्ही धावा दिला नाही का?
नाही बघलं मस्करीचा विषय. हे पोरकट वाईट असत हे आमचे पोरकट. चला तर मित्रांनो आता गाडी बघूया येता केव्हा ती आणि मग जाऊया. तर मित्रांनो वायसा लपडा आला, काय झाला सांग, गर्दी जाम असा मारणाची लोक. आणि आमचा कसा रिझर्वेशनचा नाही, जनरलचा तिकीट आला आम्हाला, त्याच्यामुळे लोळत फाळत जाम असं पण गावात तसा काही डब्याचं, त्याच्यामुळे आम्ही रद्द केला आमचा. त्याचा आणि ही टीम मीटिंग चालू असा, हिनी बुवा जाऊया कसा बुवा काय करूया असा आमचा सगळं प्लॅन चाललेलो असा.
चालू जाऊचे नाही हम्म, जाते.
आणि आता केन्या तुला टोबा
मत्स्यगंधा ट्रेन.
मत्स्यगंधा नंतर जातलो, गर्दी नसते ना त्याच्या शगांशक निजांचा बरोबर आरामात चादरी फादरी सगळा हाडलेला असा ताणून दी वकी आणि चल रो आणि उद्या बघता शाळा फटफट टीम इंडिया खायला पॅक करून हाडलेले असा जबरदस्त सगळे ह्याच्या हा खेळाडू ताण्या वैली. तर मित्रांनो आमची आता ट्रेन इल्लेली असा, ही बघ साडे साडे जाता कसली ती. आता आम्ही चाललो मुंबईक सगळे जाण,
पुढे जाऊ नका ए.
सगळे शटर फाटर घालून तयार झाल. काय रे हा था, हो थांबतली हात घाल त्याच्यात. <laughs> चला तर धुमळ चलतच असा मोबाईल फाबाईल आणि घेऊन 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 चलत राहा. चला तर आता डायरेक्ट भितून जातो मला कच कच असली तशी गर्दी नाही असा, कोण नाही असत तसे थोडेच असत समजला. चला तर मित्रांनो आमका आता जागा गावलेली आहे सगळ्यांनी व्यवस्थित हे असं तेव्हा आमच्या वांगडा.
दोन सिटी आम्ही फायदे द्या चला.
चला चला ए दोन शिटी ए उठा झाले नाही का
आणि आता जमीन धरली पण आता जागा दुसरी गावली उंता आम्ही दुसरी जमीन बघतो.
उठा झाले.
चले चले हे सगळे बसलेत, पुढे बघतो जागा खैसर गावता काय
खय रे कोणा उठा उठाय
खैसर रे.
खय रे
बाथरूमात बसत.
ए हय वरती जागा बरी आहे रे.
हो काका उठा. हो
हो उठा उठा चला.
हा हे बघ आमका गावली जमीन. वाईट बसा रे व्यवस्थित.
ओ काका उठा ओ काका उठा हो.
हो बसा दे हो.
बसा बसा.
हे बैलो आम्ही आता बसलो सगळे जाणिले आमचे माणूस
ए वरते बस ए वरते बस ए वरते बस वरते बस ए वरते बस.
जमीन धरलेली असा व्यवस्थित गावली आहे जागा शगांशक.
ओ उतरा उतरा आंदे उतरा. ए इथे बसा मरे गिरण, इथे बसा, ते जागा असं ते.
पेपर होतो घ्या बरं.
तर मित्रांनो आमची आता ट्रेन सुटली समजला. आणि हे बघ इले इला घालून घेतल्यानी इटो आणि राकेश आणि शगान शक दिल्या नाही बघ काय काय खै. आणि हो खायच्या टायमाला इलो पेपर वाचून बघ ते आणखी माणूस आमचे खै न्हिदले ते. ह्यो बसलो हा हो बजू तयारी करता, पेपर घातल्या आणि दिल्यान शगान शग निदान. आता बघू नको सर. आता आम्ही हैसर दितो निदान, आम्ही गावात असा दितो दिशा लावून.
तो माणूस तो माणूस जाड आहे, बापाचा नाही.
आता एवढे
बस ते बस.
समजला. आता निघतो आम्ही. जमाला उद्या परत खेळावा, नाही तर एकाचे दोन बॉल दिसतील आणखी खेळताना परत असा आहे परत असा. Good night मित्रांनो. वाजले सव्वा तीन समजला आणि एक लोळतो
त्यामुळे
इजत पडणार नाही, कंटाळा येतो. काय अंग लागला गरम, स्वेटर फाटर काढून टाकलं आणि ह्यो किरण आमचं बसायला जाता इलो आलो जमीनच गावणार नाही.
झालं.
बाकीचे गावात सगळ्यांना लोळत पण नीट काय पडणार नाही. परत कोण कोण भऱ्यात परत निजणारे निजत असत बघणार नाही पाठी परत गावात आमका नीट पडणार नाही. सगळ्यांच्या गावात असा निज आम्ही तर जातो. कित्याक पोचलो रे?
सहा वाजता.
सय वत्त पोचलो. आता काय झालं, पोत दिला. आता बघूया कसा काय आता. आता उद्या चार बॉल नाही दिसल्या पुरे एका बॉलाच्या जाग्या, नाही तर मग आला आता माडा हाताला समजला. चला तर आता तुम्ही निजा आणि निघतो. तर मित्रांनो तर मित्रांनो आता आमचा उठलो साडेपाच वाजले. तोंड फाड धुत दिवस मी धुवून झालं. युट्यूबार बाब युट्यूबार आरशात दिसतोय तरी तो बघ युट्यूबार हे बघ रुपेश माफे धुत धुवून झालं रे धुलात झालं. आता आता येते चाय गरम वडे गरम सगळे गरम वाले येते आता. ते बघ्या आता काय काय खावा. आता आम्हाला नाश्ता फाश्ता करून भुक्याले पोर सगळे. हो अनु तर आमचे निजत भागणार ना. उठ बघ्या ए
अनुडे बसत जातो भाई, काय नुसतं किती झोपलं.
उठ. राकेश वाकेश बघ मग सगळे तयारी करून सगळे. ए उठ मरे पुरे रे पजू निजलंय तितको षटकारी मारू मग पर उद्या. डोळ्यांची सर्व भिरणा झालेली असत कारण रातभर निजाक नाही असत. आता काय उदवड घालतले ते समाज त्याला खेळताना. हे काय शोधता? हे महाल काढल्याने तो शोधतोय बॅगेतल्या. हे आमचं युट्यूबर दिसतंय रे थंयसर. कॅमेरा घेऊन बघणार ना. आणि युट्यूब लाईव्ह असा थंयसर येतलंय मा कसं तोंड ढाकून येतले खेळा. चला तर मित्रांनो आता बघूया काय नाश्ता फाश्ता गावता तो समजला. गडबडा काही जाता बुडल्या आता. मग ह्या काय बघ सगळा फेस वॉश फास वॉश साबण बघ रांगा गेली. सबन घेत तोंडा फाडा धुवून म्हणजे कसे फेस वॉश लागले का न्हावून मिळून सफाय एकदम ऐकायचे नाही पोरकळ. ह्यो बघ हाडलो हा फेस वॉश आणि युट्यूब पावडर बिवडर लायली आहे. ते उठा मरे, कुडकुडतात ते. बजू उठ मरे.
हे व्हिडिओ नको रे.
उभं चुनो घेतलो हातीत तोंडाक लाव.
बोटात ब्रश केलं.
बोटा तो ब्रश ते. तर मित्रांनो आम्ही आता इल्लोलो असो बघ, सगळे उतारले. आता आम्ही खंय जातलो रे?
पनवेलाक उतारलो
पनवेलाक उतारलो रे, पण आता जावचा खंय आमका?
आणि कामोठे खांदेश्वर कामोठे.
कामोट्याक जातलो समजला. थंयसर आमची सोय केली हा खांदेश्वर कामोठे, थंयसर जातलो. हे सगळे उतारतो सगळे काय माहिती सगळी लोका, आणि आम्ही चाललो. चला तर डायरेक्ट थंयसर जाऊया. तर मित्रांनो थंयसर काय गर्दी झाली आहे, जाम भरला सगळा रामट्याला झाला आता बघ. आणि आमच्या थंयसर वायची असताय झाली, बॅगेची पेचापेच झाली, ती माझी शिवान घेतो आणि माझी तटक्या पडला बघ, म्हणजे चेन तुटली हा, ती शिवान घेतो.
हा ओके ओके या.
म्हणजे नाही शिवान नाही, चेन लायतय. आता वायद उशीर झालो आमका, वायद जाव आता मित्राकडे जाऊचा आता
डायरेक्ट ग्राउंड
मग ट्रेन कडे जा, ट्रेन धावता ना.
डायरेक्ट ग्राउंडार जाता खावचा तुझा समजला मा सगळं.
ग्राउंड
आता आमका उशीर म्हणजे ती ट्रेन धड नाही, सावका सावका गेली थांबत थांबत कंटाळो इलो जाम.
तेच जस्ट
तर आता बघूया डायरेक्ट ग्राउंडार होऊन जाऊचा असा होय मरे. आणि थंयच डायरेक्ट नाश्तो फाश्तो सगळा थंयच मागीर काय तर समजला. आता रद्द आला आमचा सगळा. तर लोकल इली धावत हय सर मित्रांनो लोकांच्या ह्या घे काय आता कसला वाज येईना. हय सर मित्रांनो लोकांच्या हातीत घड्याळ ना, तकलेत घड्याळ डायरेक्ट धावा धावली नाही त्या काय आता आता यस तायस आमच्याकडे का म्हणजे जाऊ का आरामात सगळा.
वर दाख, वर दाख.
आज आली झाडू फाडू वाढल्या वयलाच दिसता या का.
ए वर दाख, ए वरची वर दाख.
चला तर मित्रांनो डायरेक्ट ग्राउंडवर जाऊया आता, बघूया काय आता आता पुढला पुढे.
प्रॉपर.
तर मित्रांनो आता आम्ही रिक्षा धरली आणि आम्ही आता चाललो.
हा
थांबा थांबा, चाललो खंय चाललो रे?
ए मंदा इथे थांबव, इथे बाहेर थांबव, बाहेर थांबव.
कामोट्याक कामोट्याक चाललो ग्राउंडार डायरेक्ट समजला. आता डायरेक्ट थंयसर बघूया काय आता. चला ए तुम्ही या फाटून रिक्षेन, हे दुसऱ्या रिक्षेने येतले समजला. चला
कोण?
तर मित्रांनो आता आम्ही इलो समजला, त्याच्या घराकडे जातो मित्राच्या आमच्या.
खांदेश्वर. हो येते. त्यांना माहित त्यांना माहिती आहे.
थंय फ्रेश फ्रेश जातलो आणि हे लिफ्ट माझ्या लिफ्टी जाता बसलो
आम्ही येणार होतो खांदेश्वरला. खांदेश्वर माहिती होता आम्हाला.
अरे त्याचं आकुर्लीला घर आहे ना, पनवेल जवळ पडतं.
इलो बसलो असे. आणि हे बघ जाता वरते टारटर आहेत सिस्टमॅटिक सगळा, पायरे फायरे चढाचा काही नाही, रामटायच जाता वरते.
हा हा.
चल इलो कितक्या मजल्या रे?
सिक्स.
सहा मजल्या. हो इलो जमीन पाणी भरला मारीत चल. <laughs> चला इलो तर आम्ही आमच्या मित्राच्या घराकडे. अं, दारात उभी आहे. अं. गेट बंद कर, बंद कर.
नाही तर खाली जाऊची नाही ती.
या रे. तर मित्रांनो आता आमचं उरवलो उरलेलो म्हाल इलेलो असा जो रवलो हे बघ, येऊन पोचले सर आणि पाणी बिणी घेऊन चाय फाय काय माय काय माय हाडला. फ्रेश जातलो समजला. हे घ्या चाय घ्या,
ये मरे, ये तू ये.
पजी बरं वाटता चाय. <laughs> घ्या रे. तर मित्रांनो आता आमच्या मित्रांनो आमची नाश्त्याची बरी सोय केलेला समजला मा. दसऱ्यात वचडता धरून अंडा पाव अंडा पाव हाडल्यान. तर आता आता खातलो आणि हे सगळे तयारी बियारी करतो सगळं झाला. या मी टाकाटाक झालेला असं जर्सी पारशी घालून सगळा. आणि आता जातलो डायरेक्ट ग्राउंडर समजलं मग. आता आता ग्राउंडरच भेटूया डायरेक्टच. तर मित्रांनो आम्ही आता पुढे येलो ग्राउंडर समजला. आणखी ते चौदा येऊचे असत. ह्या बघा ग्राउंड ग्राउंडर इल्लेलो असो. मॅच चालू झालेली असा पहिली आमची दुसरी असा मॅच.
तेरा चेंडू अडतीस धावा. दीपेशने टाकलेला चेंडू एक धाव तर कंप्लीट होते.
ईद मेला मस्त वाटतं
दुसऱ्या धावेचा
हे बघ कसला ग्राउंड असा बघ, गोल सडसडीत
लेदर. हो.
अचूक वेगवान धावगती पाहायला मिळते थेट यष्ट्यांवरती डायरेक्ट हिट केली गेली आहे.
मस्त कसा ग्राउंड.
नक्कीच खेळाडूचं कौतुक करा, टाळ्या वाजवा, कारण हे क्रिकेटमध्ये कमी दिसणार चिन्ह आहे.
पहिला कसला ग्राउंड हा मस्त हा ना खेळा. चला तर आता आमची बाकी आता केव्हा मॅच असा ती दुसरी हा ही आता पहिली इनिंग चालू असा.
खेळाडू क्षण आहे. थेट सीमारेषा नजीकवरून यष्ट्यांना उद्ध्वस्त करणारी ही खेळी नक्कीच मोहम्मद
हे बघ गोल हा सबन ग्राउंड मस्त कच
रवींद्र जडेजा, सुरेश रैना हे आपल्या भारताचे
खेळत रो हो फाटी फोटा खय मारीत रो टामटामा धरून समजला मग. चला तर आता बाकी आमची मॅच केव्हा काय लागता आता.
क्षेत्ररक्षणावरती आपली ताकद आजमावली होती. दिखावा.
तर मित्रांनो आणि ही स्पर्धा आयोजित केली आहे ती हिमालय क्रिकेट संघ मोरवे.
शेवटचे सहा चेंडू, निर्णायक सहा चेंडू गोलंदाजी एंडवरती कंप्लीट करा.
तर मित्रांनो आता आमचा टॉस बी उडवून झालेला समजला मा.
यानंतर महत्वपूर्ण सामना एमसीसी मोंड वर्सेस जय बजरंग बली.
आम्ही टॉस हरलो मॅच जिंकलो त्याच्याबद्दल काय विषय नाही असा.
नाणेफेकीचा टॉस चा कौल गेलाय तो एमसीसी मोंड संघ जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण.
आणि आमची बॅटिंग इली हा पहिली. तर आमचे हे बघ खलाशी सगळे वॉर्मअप करून घेतो समजला.
पुन्हा एकदा गोलंदाजी एंडवरती फुल टॉल.
चला तर आता डायरेक्ट ग्राउंडात.
सलगच्या तीन चेंडूंवरती तीन षटकार मारणाऱ्या पहिल्या खेळाडू रोख रुपये पाच. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण आपण पाहतोय ते अर्थातच एमसीसी मोंड संघाकडून. चार धाव्याने एक देखणी सुरुवात. मोहित गिरप गाबताचो झेल मैदानात. आपलं युट्यूब चॅनल आहे मोहित सरांचं, मोहित गिरप Gabitmanus. नक्कीच प्रत्येकाच्या चर्चेत असलेला हा खेळाडू आज मात्र मैदानात वावर एक आगळी वेगळी शैली आहे या फलंदाजी मोहित सरांची. टटराम फरफराम सरसराम काय हव्याता मजा मारणारा आज आपल्याला खेळाडू म्हणून पाहायला मिळतोय. नक्कीच क्रिकेटमध्ये वर्चस्व आहे या खेळाडूचं. पुन्हा एकदा गिरपच्या बॅट मधून उडवलेला चेंडू अर्थातच सीमा पार. स्क्वेअर लेग रिजन मध्ये देखना फटका. धावसंख्या नेऊन ठेवली ती तब्बल आता मात्र दहा वरती. देखणी सुरुवात, भन्नाट सुरुवात. ज्याप्रमाणे मोहित नेहमी सांगतो, टाकले टरटरावून, टाकले फरफरावून, मोहित तीच सुरुवात करतोय. धावसंख्या झाली आहे दहा. चेंडू द्यायचा आहे मोहित. आपण मेगा स्क्रीन वरती पाहतोय या खेळाडूला नक्कीच आपण आगळ्या वेगळ्या शैलीमध्ये नेहमीच पाहतो, तोच खेळाडू आपल्याला दिसतोय. हर्ष गोलंदाजी एंड होते. हो हो हो, देखना फटका उडवलाय. मिड विकेट रिजन मध्ये धाव काढलेली एक धाव, पण या फटक्याची सुंदर शैली आपल्याला पाहायला मिळाली. धावसंख्या झाली ती मात्र अकरा अशी वन वन. श्री भावकादेवी आंबेरे संघाने सुंदर खेळ दाखवला. सुंदर चेंडू, पायातील चेंडू अचूक खणून काढला आणि स्क्वेअर लेग रिजन मध्ये एक देखना फटका, गगनचुंबी फटका.
तर मित्रांनो मॅच झाली आमची समजला. आम्ही कितके बासष्ट मारलेले होय मा, आणि एक बासष्ट मारलेले त्रेसष्ट होय होते, बासष्ट मारलेले त्रेसष्ट होय होते ते.
बासष्ट बासष्ट मारले त्रेसष्ट होय. ठेवा ठेवा. आणि एक इकडे
आणि चिकन इला हयसर कॅमेरे. आणि हयसर खाऊ गेलो आम्ही समजला. आम्ही जिंकलो, त्यांच्यानी काहीतरी तीस काय कितके मारले आणि झाले ओव्हरी समजला चार ओव्हरीत. तर आता हे बघ भाकरी तांदळाचे आणि चिकन जबरदस्त मस्त.
आमलेट कोणा
हे माझा एक सिंगल आमलेट असताला, पाव नसतो लो, हे पाव नाही.
बोले करू नको.
तर आता आम्ही खातो समजला. चला
हे घे रे बेटा, मागीर माका नको.
तर मित्रांनो नाश्तो बिष्टो करून मा वायत मगाशी त्या मगाशच्या मित्राच्या घराकडे मा जाऊन न्हिदलेलो कळला. कसं चौथी मॅच होती आमची आणि आता दुसरी आता झाली एक मॅच, आता आमची मॅच असा. इलो उठान माहितीच नाही, डोळो लागलो होतो चौघही आम्ही न्हिदलो जागे रे बघ हे आणि मी न्हिदलो आणि अचानक जाग गेली ती. आता धावतो हे आमचे आपले गाडी फाडी चालले. तर बघूया आता त्या मॅच काय. आता पहिली मॅच तर मारली आम्ही, फायनल तर मारूचीच असा. मित्रांनो हार जीत काही असाच आपल्यापर्यंत शंभर टक्के प्रयत्न करू का मा. आता बघूया आमचा काय जाता आता जिंकाचा असा आमका इतक्या लांबून इलो खरी. तर मित्रांनो आता आमची दुसरी मॅच लागता समजला. आणि हे टॉस करू गेलेले असत, आता टॉस करतात बघूया काय जाता आता.
हॅलो हॅलो, दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपण पाहतोय. अर्थातच जय बजरंग बली वर्सेस भावकादेवी आंबेरी.
कोण जिंकलो आणि तो जिंकलेलो असा.
दोन संघ अनबिटेबल, अपराजित असे संघ तिसऱ्या फेरीमध्ये नक्कीच दुसऱ्या फेरीमध्ये आपलं
आमचा असा काय नाही, हरलंय काय बरा का टेन्शन नाही, तकले काय येत येईल त्या घेऊन खेळांक बरा. चला तर आता बघूया काय आता मॅचचा.
यशस्वी खेळ दाखवेल. बघूया कोणता संघ जेवढ्या लवकर हा सामना संपवला जाईल तेवढं पाहता येईल.
तर मित्रांनो आता आमची फिल्डिंग करून झालेली आहे समजला. कितके आम्ही दहा रन दिले त्यांका आणि आज आमका अकरा होय जिंका आमचे चालले.
डी एच एस सी कर्णधार
आता मी आणि ह्यो जाऊ ना अनु, आता राकेश आणि पजू गेलो आमचो.
दोन्ही कर्णधार आहेत. मान्यवरांना सूचना असेल.
आता बघा केव्हा सर येतात, सकाळ सुका सर येतात काय काय करतात ते बघूया. हा
शिनाराप्रमाणे ती आणि बदलत
<laughs>
मिळाला. पुन्हा एकदा रमाकांत सर ब्लॉकर करण्याचा चेंडू उडवला. एक वेगवान पॅरलल फटका म्हणावा लागेल. चेंडू फरार होतोय मिडल गेट स्क्वेअर रिजन मध्ये. लागेल दर्जेदार विजय.
आता जिंकलो, तीन बॉल आता जिंकलेलो असो, बाकीचे रवलेत बॉल समजला.
जय बजरंग मळई संघ नावाप्रमाणे दहशत, एक हुकूमत आणि वर्चस्व ठेवलंय ते मात्र या सामन्यावरती आणि या स्पर्धेवरती.
मॅड झाले बॅट्समॅन. तर मित्रांनो आमचे दोघ जण गेलेले, त्यांच्यानी तीन बॉलातच सरायलेला नसा या.
सन्माननीय महेंद्र बाबल सर यांचा गोड गोड गौरव पराभूत सामन्यातील संघातील सामनावीर ठरलाय. सुंदर खेळ आपण पाहिला. अगदी पहिल्या संघात पहिल्या षटकापासूनही सुंदर खेळ पाहायला मिळाला.
आणि आता जिंकलो. आता बघूया पुढे काय जाता समजला.
चला मान्यवरांना विनंती असेल, पराभूत संघातील सामनावीर अर्थातच महेंद्र बाबल यांचं आपण कौतुक करूया.
आता पुढे झाला, आता आता सेमी गेलोय मामी असं नाही काहीतरी आता आणखी फायनलच मारूचा असा आहे, बारीक सारीक काय नाही, डायरेक्ट फायनल.
मान्यवरांचे शुभ हस्ते हा गौरव सोहळा, एक आकर्षक टी शर्ट.
आता बघूया काय जाता आता समजला. तर मित्रांनो आणि आमच्या गाबीत समाजाचो एक बुलंद आवाज म्हणजे मालवणी आवाज, सडसड फडफडान म्हणजे काय कॉमेंट्री करता जायच्या ते जबरदस्त, तोच आमचो ह्यो सुरेश कांदळगावकर. जबराट अशी कॉमेंट्री करता, ऐकणार नाही, कायच्या काय बोलान टाकता. आणि अशी तिची कॉमेंट्री मस्त असता, कोणाक होयो तर घेऊन जाया, पॉवरफुलच कॉमेंट्री असता त्याची, सगळा मालवणीत.
माझे साथी समालोचक जयदीप कदम.
तर मित्रांनो आता आम्ही टॉस जिंकलेलो असो आणि आज ही असा मॅच ती सेमीफायनलचा समजला मा. आणि आम्ही जिंकान फिल्डिंग घेतलेली असा पहिली. तर हे सगळे आमचे रंगलेले असत.
त्याला क्षेत्ररक्षक जाणवत जय बजरंग मळई संघ कर्णधार प्रशांत दापेल.
तर आता बघूया कसा काय जाता समजला. आता ही मॅच झाली का मग शेवटची फायनल, त्याच्यामुळे आमका फायनल मारायची, ही मॅच जिंकाची असा काय तर जाऊन पेटा थंयसर समजला. चला तर आता तर मित्रांनो आता फिल्डिंग करून इल्लेलो असो आणि स्कोर झालो हा तो एकावन्न, एकावन्न मारले त्यांच्यानी चार ओव्हरीत आणि आमका बावन्न काढूचे होत.
आपले तीन गडी गमावून एकावन्न अशी धावसंख्या धावफलकावर उभी केली आणि बावन्न धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते जय बजरंग मळे संघासमोर.
तर आमची आता जोडी जाता ही राकेश आणि कोण रे सागर जाता.
सलामीचं षटक घेऊन येतोय कल्पेश केळकर.
बघूया आता काय करतात ते समजला. ही सेमीफायनलची मॅच आता, त्याच्यामुळे त्याचा फडफडावा माझ्या धरून.
कल्पेश एक वेगवान गोलंदाज कानून बंदर संघाचा, मात्र आता पाहायला मिळते सलामीची जोडी राकेश सारंग एक अष्टपैलू खेळाडू जय बजरंग मळे संघाचा मॅन फ्रॉम मोठ. सुरेख फटका येतोय, झेल उडतोय, झेल खाली विठोबा पडते येतोय आणि कुठल्याही प्रकारची चूक न दिसतील आपल्याला जितू पॅकर संघाचे मालक. सुरेख फटका येतोय विठोबाच्या बॅट मधून कंप्लीट येतोय चौकार त्या चेंडूचा आणि खुशीत दिसतायत ते शिरीष बाबल.
डॉट रे कमान जमाश. तर मित्रांनो काय झाला माहिती हा, आमच्या इटोबानानी पजून फडफडायला धरून आता आम्ही फायनली गेलेलो असो, ही मॅच आम्ही जिंकलेलो असो आणि आमका फायनलच मारूची असा. हे बघ आमच्या पजून फडफडायला आणि इटोबान दोघांनी मॅच काढलेली असा. आता डायरेक्ट बघूया काय ता फायनली फोडून टाक्या धरिया समजला मा. तर मित्रांनो आता फायनल चालू जातली हा थोडा वेळा. ते सगळे लाईन बिन केल्यानी थंयसून काय काय व्हरतले आमका. आणि हे आता टॉस टाकतात फायनलीचा. तर फायनलीचा बघूया कोण जिंकता टॉस तू.
कोण जिंकलो रे? Head head. आणि जय बजरंग मळई संघ आम्ही जिंकलेला असो टॉस. आणि बघतलय काय काय घेत होता. हा आम्ही बॅटिंग घेतलेली असा जे शलावच्यानी. बघू टार्गेट फार्गेट काय नाही असा, आमका टार्गेट तयार करू असा समजला मा. आता बघया काय आता.
मळईने आपला
तर मित्रांनो फायनलची मॅच चालू झालेली असा V R C C Anandwadi आणि जय बजरंग मळई म्हणजे तोच आमचो संघ.
जरा पंचांका विनंती, दोन मिनिटं आपण थांबा, दोन मिनिटं
आणि आमचे गेलेले असं दोघे जण इटोबा आणि ह्यो आमचो राकेश.
मैदान पंच दोन मिनिटं थांबा, पंचांका विनंती.
तर बघूया फायनली काय जात आता. तर मित्रांनो आता मी तुमका मा म्हणजे ह्या स्पर्धेची मा ह्या दाखवते प्रायज कसली चषक असत ती पॉवरफुल जे काय असत असा ही फायबर बिबर नाही असा.
बस आकर्षक टी शर्ट, असे आकर्षक बक्षीस चषक म्हणशाल तर आपले गावी समाजाची खरोखर ओळख असणारी आपला जहाज, आपली नौका, आपली नाव, आपला गलबत, आपला होडी याच्या षटक चषकाचा स्वरूप.
तर ही असत जहाजा शिडाची तेव्हा तरी कसली असत ती बघलाय मा. आणि सगळेजण बसलेले असत कॉमेंटेटर.
पुन्हा एकदा सज्ज जाता रोहित विठोबा सेटचं पुढचं चेंडू, हो सुंदर चेंडू, फटकार बळा, जागा रुपडी चेंडू सीमा पार षटकार.
शॉट रे.
काय सुंदर आपला खेळ आणि खट
बोलायचं असेल आणि या विठोबाने खेळ दाखवलाय, त्यामुळे हा विठोबा अर्थातच कोणत्या संघाच्या विरोधात, व्हीआरसीसी आनंदवाडी संघाच्या विरोधात गरजेचा राहिलेला पंढरीचा पांडुरंग उभा राहिलाय. देखना फटका नक्कीच एक थर्टी सर्कलच्या डोक्यावरून उडवलेला बाउंड्री क्षेत्रावरील हा फटका, हा खेळ दाखवतोय, सजवला जातोय अर्थातच विठोबाकडून. विठोबा सलामीची जोडी सोबत.
साठी आणि आपलं गाबीत समाज किती लांबून सुद्धा येऊन खेळ करू शकता ह्या दाखवण्यासाठी हजर झाले. आणि नुसते हजर नाही झाले, आपल्या खेळाचं प्रदर्शन सुद्धा मांडतात. एक प्रदर्शनाचा पुन्हा एकदा मांडला तर राकेश पण आता चेंडू मात्र फटको फसलो, चेंडू आकाशात उभो झालेलो, चेंडूच्या खाली तीन गडी बाद धावसंख्येने विजयाचं लक्ष आता एकोणसत्तर.
मित्रांनो आता आमची बॅटन बॅटिंग झालेली असा आणि एकोणसत्तर रन झालेले असा आणि सत्तर चेस करूचा फायनलचो ह्या असा.
जयदीप
आता बघूया पुढे. तर मित्रांनो तुमका काय तर समजला असाला समजला मा यंदाचे विजय कोण रे? ये! तर मित्रांनो आम्ही हैसून इल्लेलो लांबसून ते यंगूरला तुमका माहिती असा आणि इल्लेलो असं होता आमचा जमलेला असा. आता ऐकाचो ना आम्ही कोणाक समजला मा. तर मित्रांनो हार जीत ही असात आमच्या नशिबात होता ह्यो विजय तो झाला आमचा जमला. आमका जहाज गावला मोठा आता समजला. आता ट्रेनिंग जातलो सावकाश सावकाश घराक. आता बघया बक्षीस वितरणाचो कार्यक्रम. आणि मित्रांनो मी तुमका एक सांगतोय काय माहिती हा, मी हयसर पहिल्यांदा दिलंय ह्या आमच्या जितूच्या टीमीतसून आणि थंयसून मगे माका बोलवंक लागले. जितूची कृपा असा माझ्यावर समजला मा.
सन्माननीय हर्षद गायकर साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा.
ह्यो असा जितू पॅकर्स टीमीचो मालक जितू, जितू भाई जिंदाबाद. <laughs> तर मित्रांनो अशी ही गाबीत समाजाची आमची स्पर्धा झालेली असा आणि स्पर्धेचा विजयी आम्ही झालेलो असो.
गावातून ज्या आमच्या ताई आल्या त्यातल्या एका प्रतिनिधींनी जरा व्यासपीठावरती थांबायचंय, कोणतेही एक.
आणि ह्यो जरी व्हिडिओ तुमका आवडला असा मित्रांनो नक्की लाईक बाय करा, घंटा घंटा वाजले. आता माझ्या युट्यूब चॅनल जर नवीन असा तर सबस्क्राईब करून मात्र विसरा नका. आता अशाच भेटाया पुढल्या व्हिडिओ. तवसर जय गाबी.